सोन्याची नाणी दाखवून फसवणूक करण्यात आली आहे. दोन आरोपींना या प्रकरणात अटक करण्यात आली आहे. 2 लाख रुपयांसह दोन मोबाईल देखील जप्त करण्यात आले. बुलढाण्यातील जळगाव जामोदमधील ही घटना आहे. त्यामुळे सोन्याची नाणी दाखवत फसवणूक करण्यात आली आणि यामध्ये आता दोन आरोपींना अटक करण्यात आल्याची माहिती सध्या समोर येते आहे.
तायडे नावाचे इसम त्यांच्यासोबत 2 लाख रुपये आणि 2 मोबाईल नकली सोनं देण्याच्या इराद्याने घेऊन हिसकावून त्यांची फसवणूक केली अशी पोलीस स्टेशनला तक्रार प्राप्त झाली होती. त्यानुसार आम्ही तात्काळ पोलीस स्टेशन जळगाव जामोद येथे गुन्हा दाखल केलेला आहे. गुन्हा दाखल केल्यावर जे मालठाणा येथे आम्ही रेड केली असता त्याच्यामध्ये 2 आरोपी निष्पन्न केलेले आहेत. दोन्ही आरोपीपासून पूर्ण 2 लाख रुपये आणि 2 मोबाईल हा मुद्देमाल रिकव्हर केलेला आहे. मी जळगाव जामोद पोलीस स्टेशनतर्फे सर्व नागरिकांना आवाहन करतो की अशा कुठल्याही नकली सोनं वगैरेच्या आमिषाला बळी पडू नये आणि असं कुणी बळी पडल्यास त्यांनी तत्काळ पोलीस स्टेशन येथे संपर्क साधावा.